तर आपल्यासोबत आहेत फळांचा राजा व्यापारी प्रकाश भुजबळ आणि फार्मर. तर दोघांच्याकडून आपण आता लागलेली आपली विजय जे वाण आहे कलिंगडचं, त्या बाबतीत आपण त्यांच्याकडनं आपण प्रतिसाद विचारूया. नमस्कार शेठ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी माल आहे. ऑर्डर सीड आहे. ऑर्डर सीडची विजय व्हरायटी ही थंडीसाठी अतियोग्य व्हरायटी. एवढ्या थंडीमध्ये 5-6-7 किलोपर्यंत साईज झाली आहे. त्याच्यामुळे व्हरायटी टणक आहे. लांबच्या दूरच्या वाहतुकीसाठी कुठं माल पाठवायला आम्हाला अडचण नाही आहे. व्हरायटी चांगली आहे आणि रोग प्रतिकारक क्षमता एकदम कमी आहे. म्हणजे रोगाला बळी पडत नाही. डावणी भुरी त्याला मेन हे असतं, त्याला ही लागू पडत नाही आणि एकदम सुपर शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगली आहे. आणि हिला थंडीमध्ये सुद्धा ॲव्हरेज चांगले आहे. एकरी 30 टन माल निघतो. धन्यवाद.
आज आपण कोतुळमध्ये आलेलो आहे, तर कलिंगडच्या प्लॉटमध्ये, तर शेतकऱ्यांसोबत चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव पहिलं सांगा.
उमेश बाळासाहेब देशमुख, कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
बरं, आता ही कोणती व्हरायटी लावली तुम्ही?
ही विजय ॲरिडो सीडची विजय व्हरायटी लावलेली आहे.
बरं, तुम्हाला आजपर्यंत शेती करत असताना इतर वाहनं लावलाय, तर ह्या वाहनात आणि आता ही विजय लावलाय ह्यात काय फरक जाणवतो?
ह्या वाहनात आम्हाला ह्या वाहनाला आहे ना खतं औषधं हे कमी प्रमाणात लागलेले आहे.
हां.
बाकीच्या व्हरायटीपेक्षा हे वातावरण जरी एवढं थंडीचं आणि धुक्याचं वातावरण होतं तरी पण ही व्हरायटी आम्हाला जास्त खर्च कमी लागला या व्हरायटीला. मागच्या वेळेस आम्ही जी व्हरायटी लावली होती तिला खर्च जास्त लागला होता आणि हिला फळसांग एवढी वातावरण थंड असलं तरी पण सेटिंग बी भरपूर आहे आणि मालाची साईज पण चांगली झालेली आहे.
बरं, आता तुम्हाला व्यापाऱ्यांचा कसं काय प्रतिसाद आहे तुम्हाला?
व्यापाऱ्यांचा ह्या व्हरायटीला चांगला प्रतिसाद आहे. या त्या व्यापारी पण इथं सोबत आहे, त्यांना विजयच व्हरायटी लागती असं त्यांचं बी म्हणणं आहे पुढच्या लोडिंगसाठी बी.
आता सोबत व्यापारी पण आहेत आपले. हां हां हां.